नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेचे रोज नवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की सिरियल तुम्हाला कशी वाटते. आज आपण पाहत आहोत इथे प्रियाने सगळ्यांना नाराज केलेलं असतं, खास करून तिच्या नवऱ्याला म्हणजे अश्विनला. अश्विन रागारागाने न जेवता निघून जातो. आजीचा संताप होतो, आज माझा नातू बिना जेवणाचाच निघून गेला आहे. दरवेळेला तू कुणाला ना कुणाला भरल्या ताटावरून उठवत असते. तुझा हा स्वभाव आहे हा फार विक्षिप्त आहे, तू कुणाचाही कधीच विचार करत नाही. तरी ते प्रतापही म्हणू लागतो की मधुभाऊने तुझ्यावर इतके चांगले संस्कार केले पण ते तुला घेता आले नाही. तू घेतले तर काय वाईट विचार घेतलेस, चांगले विचार तुला कधी घेताच आले नाही. तू किती निष्ठुर आहे, क्रूर आहे, असं म्हणत प्रतापने तिच्यावरती खूपच टीका केलेली असते. त्यात अस्मिताई म्हणते, खरंच तू ना किती क्रूर आहे, कधीच कुणाचा विचार करत नाही. आजीचा मात्र संताप होतो. आता आजी प्रियाला बोलू लागते की तू कधीच कुणाचा विचार केला नाही, दरवेळेला तुला आम्ही माफ करतो, पण तू त्या लायकीचीच नाही. तू ना दरवेळेला काही ना काही आणखी जास्त उचापती करून ठेवते. तर प्रिया आता मान खाली घालून उभी असते. आजी फाडफाड बोलत असते तिला. प्रियाला आता काही कळेना काय बोलावं किंवा काहीतरी कारणं द्यावी. आता ती चांगलीच अडकली आहे, चांगलीच कचट्यात. तिने इमॅजिन केलं नव्हतं की तिचं केलेलं कट कारस्थान असं सगळ्यांसमोर येईल आणि आता तिला काय बोलावं सुचेना. तर इथे आपली सायली म्हणू लागते की तुला सुचत नसेल काय बोलायचं तर मी तुला आता चांगली शिक्षा देणार आहे. आज तू जेवायचं नाही, तुला कोणीही कुठल्याही प्रकारे अन्न देणार नाही, तू आज उपाशी राहायचं. दरवेळेला तू दुसऱ्यांना उपाशी पाडते ना, काही ना काही कारण करून सगळ्यांना नाराज करते, आज तू उपाशी राहायचं. तर इथे प्रिया लगेच बोलू लागते की तुझा हा कुठला कायदा, मी नाही ऐकणार तुझं, दरवेळेला तू तुझे नियमच लागू करत असते माझ्यावरती. तरी त्या लगेचच कल्पना बाजू घेत सायलीची म्हणू लागते की प्रियाला, तू ना दरवेळेला सगळ्यांना उपाशी पाडते तेव्हा आम्हाला कसं वाटत असेल, आज तू उपाशी राहून पाहायचं, आज तू अन्नाला एका कणालाही शिवायचं नाही, अजिबात नाही. तर इथे आजी पण तिच्यावर जोरात रागवते, आत्ता तुझे जे काही कायदे कानून असतील ते तुझ्याजवळ ठेवायचे, इथून पुढे हे घर माझं आहे आणि माझेच कायदे कानून चालणार. मी जर तुला सांगितले तू जेवायचं नाही तर नाही, आणि जोपर्यंत सगळेजण किचनमध्ये आहे तोपर्यंत तू यायचंही नाही, असे स्ट्रिक्ट वॉर्निंग आता तिला दिलेली असते. आणि आता प्रिया विचार करते की ह्या सगळ्यांसोबत जास्त वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. जोपर्यंत अश्विन तिच्याबरोबर होता तोपर्यंत तिला सगळ्यांशी वाद घालता येत होता, पण आता अश्विन जर तिच्या विरोधात गेला तर तिला इथून घरातून निघून जायला लावलं तर ती कुठे जाईल, आपली तर हालच होऊन जाईल ह्या भीतीपोटी मग ती कोणालाही उलटून न बोलता मान खाली घालून तिथून निघून गेलेली असते, हार मानलेली असते तिने सगळ्यांसमोर आणि माफीही मागण्याचा प्रयत्न तिने केलेला असतो. आता इथे रात्र झाली, सगळेजण आपापल्या खोलीत झोपायला गेले आणि नेहमीप्रमाणे साईच्या आणि आपल्या अर्जुनच्या गप्पा चालू असतात. अर्जुन त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो, सायली बडबड बडबड चालू असते की ही प्रिया कधीच सुधारणार नाही, तिला किती काही करा पण तिचा काही जो स्वभाव आहे हेकडपणा तो काही सोडत नाही, असं सगळं काही ती बोलत असते आणि फक्त अर्जुन ह ह करत तिच्या होला हो म्हणत असतो.
आणि तिच्या गप्पा इतक्या सुंदर रंगलेल्या असतानाच इथे आता अर्जुन तिच्या जवळ जातो. अगं आपण आता बेडरूममध्ये आहोत तर आपल्याला थोडा एकमेकांना वेळ द्यायला हवा की नाही? तू दरवेळेला घरच्यांचीच विचारत असते आणि ऑफिसमध्ये गेलो की आपल्यामध्ये कबाब में हड्डी आपलं चैतन्य असतो, आपल्या दोघांना कधीच रिकाम चांगला वेळ भेटत नाही. आज जर संधी मिळाली आहे तर आपण एकमेकांशी छान प्रकारे निवांत गप्पा मारत बसूया असं म्हणत तिथे छान रात्र त्यांची होते. इकडे मात्र आपल्या नागराजला काही केला झोप येईना आणि आता बाहेर चक्कर मारायला तो निघालेला असतो. प्रतिमा त्याला विचारू लागते, एवढ्या रात्री सुमनला एकटे टाकून तुम्ही कुठे चाललात? तर तो म्हणतो मी कुठे चाललेलो नाही, फक्त बाहेर शतपावली करून येतो असं म्हणत तो बाहेर जातो. तिथे रविराज येतो आणि सुमनच्या काळजीपोटी ते म्हणू लागतात की मला ना सुमनची काळजी वाटू लागली आहे, तिची मानसिक संतुलन ना जरा जास्तच ढासळलेलं दिसते, आपण डॉक्टर श्रद्धा यांना हे सगळं सांगूया, दाखवूया, तिची ट्रीटमेंट सुरू करूया. मला नाही वाटत आपण एवढा बसून राहिलो तर तिचं काही होईल की नाही. ते दोघंजणं बिचारे सुमनच्या विचाराने मन त्यांचं हलकं होऊ लागलेलं असतं, दुःख वाटतं त्यांना की सुमनची अशी अवस्था झाली. ते दोघंजणं तिला डॉक्टरकडे उद्या घेऊन जाऊया म्हणून एकमेकांशी बोलतात. तर डॉक्टरांशी बोलायला रविराज लगेच कॉल करतो त्यांना. इकडे नागराजला आता विचार पडला आहे की असं काय झालं होतं की ज्या ठिकाणी लोकेशन ऑन झालं आणि त्यामुळे पोलीस तिथे पोचले, याचा अर्थ तिचा फोन बंद होता पण माझं लोकेशन चालू होतं फोनचं, म्हणजे पोलीस आता माझाही पाठलाग करताय माझ्या न कळतपणे, हे मात्र 100%. हां, आता ह्या अर्जुन आणि सायलीला चांगला धडा शिकवायला हवा, पण त्याच्यासाठी त्याला मदत हवी आहे प्रियाची. तो प्रियाला कॉल करू लागतो. प्रियाला जेवण न करण्याची शिक्षा दिलेली असते, ती जेवलेली नसते, तिला उपाशीपोटी झोप काय लागे ना, चुळबुळ चुळबुळ चालू असते. तितक्यात नागराज काकांचा फोन येतो, रिंग जोरात वाजते, पटकन मोबाईल घेते, सायलेंट करते, बाजूला वळून पाहते तर अश्विन गाढ झोपेमध्ये असतो आणि तो झोपलेला आहे हे पाहिल्यानंतर दबक्या पावलांनी ही हळूहळू निघालेली असते आणि बाहेर हॉलमध्ये गेलेली असते. प्रिया हॉलमध्ये येते, फोन उचलते. नागराज तिच्यावर संतापलेला असतो. तिकडे काय चालू आहे हे मला तू सांग. तर ती म्हणते मी तुमची आयडिया वापरली आणि माझ्याच गळ्यात ते सगळं उलटलं, मी सायलीला अडकवण्याचा प्रयत्न करत होते पण मीच सगळ्यांसमोर अडकली आणि सगळेजण आता माझ्याच वरती उलटलेले आहे, माझाच डाव माझ्या उलटला, इथून पुढे मी तुमचं कुठलंही काम करणार नाही. नागराज तिच्यावर चिडतो, काय म्हणालीस? तर ती म्हणते म्हणजे? मग तो म्हणू लागतो तुला काय वाटतंय, तू माझ्या याच्यातनं सुटणार आहेस, तुला मी इतक्या सहजासहजी सोडणार नाही, मी जर अडकलो तर तुलाही घेऊन अडकेल, आत्ताच्या आत्ता मला भेटायचं म्हणजे भेटायचं. ती म्हणते उद्या मला वेळ जसा मिळेल तसं मी तुम्हाला भेटायला येते आणि फोन कट करते.
इकडे मात्र हॉलमध्ये कोणी नाही, किचनमध्ये कोणी नाही. ह्या गोष्टीची संधी साधून लगेचच प्रिया फ्रीज उघडून काहीतरी खाण्यासाठीच गेलेली असते. पण झालं वेगळंच. पाठीमागून आली आहे कल्पना. कल्पनाने तिला पाहिलं आणि विचारते की तू काय करते? तर ती सांगू लागते, नाही काय नाही, थंड पाण्याची बॉटल घ्यायला आले मी. बरं, जर काही खाल्लं तर बघ, अशी कल्पनाने तिला तंबीच दिलेली असते. तर ती म्हणते नाही, मी काही खाणार नाही आहे. आणि लगेचच फ्रीज बंद करून बाजूला पाण्याची बॉटल घेऊन निघालेली असते रूममध्ये जायला. सकाळ झाली, आपली सायली आणि अस्मिता छान प्रकारे चक्कर मारून मारून आलेले असतात, शतपावल्या करून आलेल्या असतात त्या दोघीजणी आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. त्यावेळेला कल्पना म्हणते, आपण आज थालीपीठच करूया नाश्त्याला अस्मितासाठी, चल बरं, असं म्हणत दोघीजणी किचनच्या दिशेने जातात. तर किचनमध्ये झालं काय, ओ my God, तिथे आली आहे एक घरंदाज अशी सून. त्या सुनेचा चेहरा पाहिला सगळ्यांना शॉक बसलाय, एवढी घरंदाज सून आपल्या घरामध्ये. आणि ती इथे लगेचच अस्मिताला म्हणते, ताई तुम्ही बदाम खाल्ली नाही, रोज सकाळी खायला हवे, थांबा मीच तुम्हाला आणून देते. ती लगेच बदाम द्यायला अस्मिताकडे जाते. अस्मिता म्हणते, मला तुझी कुठल्याही प्रकारची मदत नको आहे, तू का आलीस मला मदत करायला? तर इथे ती म्हणते की मलाही संधी द्या ना, मी तुमच्यासाठी आज सगळ्यांसाठी नाश्ता बनवते आणि मी दोन पावले पुढे आली तर तुम्ही पण दोन पावले पुढे या, मला माफ करा आणि मी आता सुधारण्याची मला एक संधी द्या, मला स्वतःला सुधारण्याची, आणि मी जे चुका केल्या त्या पुन्हा कधीही करणार नाही, अशी माफी मागून ती आता किचनमध्ये नाश्ता बनवत असते उपमा. तर तिथे अर्जुन येतो आणि तो म्हणू लागतो की ही बाई कोण आहे आपल्या घरात, वेगळीच दिसते. अरे ती तर तन्वी, तन्वी इथे काय करते? तर तन्वी विचारू लागते, तुम्हाला कॉफी हवी का? आणतेच मी. मग ती कॉफी बनवायला किचनमध्ये जाते आणि कॉफी बनवून अर्जुनला आणून देणार. तर इथे सायली आता तिला चांगला धडा शिकवणार. सायली म्हणते, तुला संधी हवी आहे ना, तुला चांगलं वागायचं आहे ना, तर तुला संधी म्हटल्यानंतर ती म्हणते की आज एक काम कर, दुपारचा जेवणाचा जो काही कार्यक्रम आहे तो तूच कर. दोन भाज्या, चपात्या, कोशिंबीर, गोडधोड, आमटी, सगळं काही व्यवस्थित सागर संगीत स्वयंपाकच करून टाका, आज तुला छान संधी देते मी. इथे अर्जुनला हसायला येत असतं, याची चांगली जिरवणार दिसती ही, असं त्याला समजलेलं असतं. कल्पनालाही सायली म्हणते की आई बसा ना, आपल्याला निवांत वेळेस भेटत नाही गप्पा मारायला, आपण छान गप्पा मारूया. त्या तिघीजणी डायनिंग टेबलवरच गप्पा मारायला बसलेले असतात. नागराज मात्र सारखं कॉल करत असतो प्रियाला. प्रिया आता इतक्या कामात व्यस्त आहे, ती काही केल्या फोन उचलतच नाही, पटकन फोन कट करून टाकते आणि म्हणते की अरे देवा, मी काय करायला गेले आणि काय होऊन बसलं, फक्त नाश्ता करायची ॲक्टिंग करणार होते, तर आता गळ्यामध्ये तर एवढं जेवणाचा स्वयंपाकाचा राहाडाच येऊन गेलाय. इथे नागराजचा मात्र संताप होत असतो, तो सतत कॉल करत असतो, ती कट करत असते. अश्विन निघालेला असतो हॉस्पिटलला जाण्यासाठी आणि अश्विनला पाहून त्या हाक मारते आणि सांगते की थांबा ना, तुमच्यासाठी मी कॉफी बनवते. आणि कॉफी पिऊन जा, नाश्ता पण तयारच होतोय. तर इथे तिला त्या अवस्थेत पाहून इथे आपले अश्विन सर म्हणू लागतात की हे कोणतं नाटक केलं आहे आता, तुला ना भारी नाटकं जमतात, तुझे जे काही नाटकं चालली आहे ना ते आत्ताच्या आत्ता बंद कर. किचनमध्ये काय करते, बाहेर नाही किचनमधनं, आणि तुझे नाटकं आता मला चांगले समजायला लागले, अजिबात नाटकं करू नको असं म्हणत तो तिच्याशी भांडतो. तर तो निघून जायला लागतो. तर सगळेजण त्याला हाक मारू लागतात की थांब अरे अश्विन, पण अश्विन काय केलं, थांबायला तयार नाही, रागवलेला असल्यामुळे तो बाहेर निघून जातो. नागराज महिपतच्या घराच्या बाहेर पोचलेला आहे. आता त्याच्या डोक्यात एक युक्ती आली की आपण इथे फोन हिचा ऑन करू आणि पुन्हा ऑफ करू, आपण बघूया पोलीस इथे येतात की नाही. म्हणजे पोलीस ह्या लोकेशनच्या मागेच आहे. आणि 2-4 मिनिटांनी लगेच तो फोन स्विच ऑफ करून टाकला. आता ही त्याने केलेली चूक त्याच्या फायद्याची ठरणार की नुकसानीची हे आपल्याला आता पुढे जाऊन समजणार. इकडे नेहमीप्रमाणे सकाळी अर्जुन फाईल सापडत असतो, सायली ती फाईल शोधून देते आणि तो म्हणतो अरे हीच तर मी फाईल शोधत होतो. तितक्यात त्याला एक कॉल येतो. कॉल असतो पोलिसांचा, सावंत यांचा. ते सांगू लागतात की अशा अशा ठिकाणी सुमनचं लोकेशन मोबाईलचं ऑन झालं होतं. तर ते लोकेशन कोणतं, महिपतच्या घराच्या बाहेर. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना शॉक बसलेला आहे. सगळेजण म्हणू लागतात की असं कसं शक्य आहे. तर लगेचच अर्जुन आपल्या चैतन्याला फोन करतो. चैतन्याला सांगू लागतो की इथे महिपतच्या घराच्या बाहेर सुमन काकूच्या मोबाईलचं लोकेशन ऑन झालेलं होतं आणि ते पटकन ऑफ पण झाले. तर तो म्हणतो त्यांच्या घरात तर आत्ता या क्षणाला कोणीही नाही आणि त्यांच्या घरात कोण असू शकतं जो हा मोबाईल घेऊन गेला, ऑन केला, ऑफ केला, काही समजे नाही. तर अर्जुन म्हणतो एक काम कर, तू मला भेटायला ये. दोघंजणं भेटतात. मग ते ना कोर्टाकडनं परमिशन आणतात महिपतच्या घराची झडती घ्यायची. आता सायली म्हणते त्याच्या घरची झडती घेऊन काय मिळणार, तोच तो एक आता पर्याय आहे. आता तिथे जाऊनच कळेल आपल्याला त्या तिकडे गेल्यानंतर त्याच्या घरात काय काय सापडेल आणि काय काय नाही. आणि ऑर्डर मिळाल्या मिळाल्या ते सगळेजण महिपतच्या घरी जातात, त्या घराची झडती घेऊ लागतात. घेता घेता त्यांना एक फाईल सापडते आणि ही फाईल ना प्रतिमा त्याच्या डेड बॉडीची जी चुकीची होती आणि त्याच्या मागे NK payment म्हणजे काय, आता हे गूढ रहस्य अर्जुनसमोर पडलेलं असतं. लगेच ते रहस्य सायलीने सोडवलंही. ती म्हणते NK म्हणजे नागराज किल्लेदार. सगळेजण आता ह्या गोष्टीच्या भोवती फिरतायत, काय काय संबंध असेल नागराज आणि महिपतचा. चला तर मग पुढे येणाऱ्या ट्विस्ट पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.
Thank you.